नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती दोंडाईचा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. रावरी वांबोरी तूर लोकल, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9601 रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9361 रुपये क्विंटल. भोकर तूर लोकल, आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9364 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9727 रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक 2800 क्विंटलची, कमीत कमी दर 8450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,065 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तूर हायब्रीड, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8501 रुपये क्विंटल. बाबुळगाव तूर हायब्रीड, आवक 1030 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. करमाळा तूर काळी, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9705 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,065 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर तूर लाल, आवक 2403 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,379 रुपये क्विंटल. जालना तूर लाल, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9503 रुपये क्विंटल. अकोला तूर लाल आवक 2419 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,450 रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल आवक 554 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9602 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,005 रुपये क्विंटल. परभणी तूर लाल आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 8812 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9220 रुपये क्विंटल. अरवी तूर लाल आवक 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 8900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9850 रुपये क्विंटल. चिखली तूर लाल आवक 786 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9201 रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9400 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तूर लाल आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 9430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,050 रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक 2610 क्विंटलची, कमीत कमी दर 8850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,555 रुपये क्विंटल. डिग्रस तूर लाल आवक 265 क्विंटलची, कमीत कमी दर 8850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9635 रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक 357 क्विंटलची, कमीत कमी दर 8555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9650 रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8900 रुपये क्विंटल. रावेर तूर लाल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8505 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल.
अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9576 रुपये क्विंटल. परतूर तूर लाल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9575 रुपये क्विंटल. चांदूर बाजार तूर लाल, आवक 1118 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,180 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल, आवक 1750 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9865 रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल, आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा तूर लाल, आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9020 रुपये क्विंटल. धरणगाव तूर लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 9080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9170 रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9451 रुपये क्विंटल. दौंड केडगाव तूर लाल, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9380 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल, आवक 199 क्विंटलची, कमीत कमी दर 9901 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,350 रुपये क्विंटल. तुळजापूर तूर लाल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,130 रुपये क्विंटल. सेनगाव तूर लाल, आवक 146 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ तूर लाल, आवक 1138 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार तूर लाल, आवक 417 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9570 रुपये क्विंटल.
भंडारा तूर लाल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8600 रुपये क्विंटल. राजुरा तूर लाल, आवक 49 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9240 रुपये क्विंटल. अष्टी कारंजा तूर लाल, आवक 221 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. सिंधी तूर लाल, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 8530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9890 रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल, आवक 207 क्विंटलची, कमीत कमी दर 8900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. काटोल तूर लोकल, आवक 585 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9737 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक 1832 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,299 रुपये क्विंटल. देगलूर तुरीचा पांढरा वाण, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9002 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9528 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,051 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू तुरीचा पांढरा वाण, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. जामखेड तुरीचा पांढरा वाण, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक 37 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक 247 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9960 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 5101 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9851 रुपये क्विंटल.
परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9575 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,193 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,386 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,130 रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 7525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8405 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9400 रुपये क्विंटल. सोनपेठ तुरीचा पांढरा वाण, आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल.